सर्व ताई आणि दादांना नमस्कार, नमस्कार. चला तर आजच्या व्हिडिओमध्ये अतिशय सुंदर गवळण घेऊन आली मी तुमच्यासाठी, तुमच्याकरिता. खूपच सुंदर गवळण आहे, आवडेलच तुम्हाला. गवळण तुम्हाला आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. सर्वांना नमस्कार.
जाऊ दे घट भरण्या यमुनेला, जाऊ दे घट भरण्या यमुनेला मला रे, अडवू नको नंदलाला मला रे, अडवू नको नंदलाला मला रे, अडवू नको नंदलाला. मथुरेचा बाई अवघड घाट, मथुरेचा बाई अवघड घाट, चढताना माझी दुखते या पाठ, चढताना माझी दुखते या पाठ, जाऊ दे घट भरण्या यमुनेला, जाऊ दे घट भरण्या यमुनेला मला रे, अडवू नको नंदलाला मला रे, अडवू नको नंदलाला मला रे, अडवू नको नंदलाला. डोईवर माझ्या गोरसाचा माठ, डोईवर माझ्या गोरसाचा माठ, हळूहळू चढते मी मथुरेचा घाट, हळूहळू चढते मी मथुरेचा घाट, जाऊ दे घट भरण्या यमुनेला, जाऊ दे घट भरण्या यमुनेला मला रे, अडवू नको नंदलाला मला रे, अडवू नको नंदलाला मला रे, अडवू नको नंदलाला. एका जनार्दनी विनविते राधा, एका जनार्दनी विनविते राधा, पाहून राधिका लागे चरणाला, पाहून राधिका लागे चरणाला, जाऊ दे घट भरण्या यमुनेला, जाऊ दे घट भरण्या यमुनेला मला रे, अडवू नको नंदलाला मला रे, अडवू नको नंदलाला मला रे, अडवू नको नंदलाला.